संतश्रेष्ठ संतसेना महाराज यांच्या पुण्यतिथी निमित्ताने आज राहुरी फॅक्टरी येथील सकल नाभिक समाजाच्या वतीनं संतसेना महाराज यांना अभिवादन करत पुण्यतिथी साजरी करण्यात आली आहे. गुहा येथील गंगाधर बाबा छात्रालय येथे श्री आणि सौ रवींद्र आवटी यांच्या हस्ते संतसेना महाराज यांचे पूजन करून अभिवादन करत महाप्रसादाचं आयोजन सकल नाभिक समाजाच्या वतीनं करण्यात आले. या प्रसंगी नाभिक संघटनेचे राहुरी फॅक्टरी शहर अध्यक्ष ऋषी राऊत, आश्रमाचे व्यवस्थापक पप्पू सपकाळ, चांगदेव पवळे, सुनील विश्वासराव, उद्धव राऊत, विजय सोनवणे, कुशीनाथ राऊत, अप्पा थोरात, अनिल वाघमारे, महेश बिडवे, आदिनाथ गायकवाड, उद्योजक भुवन गुंड, दत्तात्रय राऊत, सचिन वाघमारे, प्रसाद वाघमारे, बबलू गायकवाड, महेश पवळे, संदीप साळुंके, तुषार राऊत, अभि राऊत, बाळासाहेब मदने, सोमनाथ मदने, मयूर राऊत, वैभव राऊत, प्रणव राऊत आदींसह नाभिक समाज बांधव उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी आशिष संसारे, देवळाली प्रवरा.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.